विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी विद्यमान आमदार किशोर दराडे उमेदवारी करत असून त्यांच्या प्रचारार्थ नंदुरबार शहरातील संजय टाउन हॉलमध्ये नंदुरबार तालुका विधायक समितीच्या शिक्षकांची रविवारी सभा घेण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन करीत किशोर दराडे यांच्या विजय निश्चित असल्याचे प्रतिपादन केले. विधान परिषद शिक्षक मतदारसंघासाठी 26 जून रोजी मतदान होत आहे. भाजप शिवसेना शिंदे गटाकडून आमदार किशोर दराडे उमेदवारी करीत आहेत. आमदार किशोर दराडे यांना सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळत असल्याने नंदुरबार तालुका विधायक समितीच्या शिक्षकांची संजय टाउन हॉलमध्ये त्यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सभा घेतली. यावेळी नंदुरबार तालुका विधायक समितीचे व्हाईस चेअरमन मनोज रघुवंशी, सचिव यशवंत पाटील, संचालक परवेज खान यांच्यासह नंदुरबार तालुका विधायक समितीच्या महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते.